अ, दिनांक वीस अ, मे दोन हजार चोवीस रोजी आपल्या ठाणे शहरामध्ये लोकसभेच्या अ, निवडणुका होणार आहेत. त्या अनुषंगाने अ, कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी व लोकांमध्ये अ, सुरक्षिततेची भावना निर्माण व्हावी याकरता अ, पोलीस हे रेग्युलर काम करत असतात. त्याच अनुषंगाने आपल्याला तामिळनाडू स्टेट पोलीसचे एक्क्याऐंशी अधिकारी अंमलदार कंबाईन असे आज आपल्याकडे रूट मार्चसाठी आलेले आहेत. हा आपला अतिरिक्त बाहेरचा बंदोबस्त आहे आणि ह्या रूट मार्चमधून आम्ही लोकांना त्यांनी अ, सुरक्षितपणे मतदान करावं, त्यांच्यामध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण व्हावी, कायदा सुव्यवस्थेचा कुठे प्रश्न होणार होणार नाही अ, याची आम्ही त्यांना ग्वाही देण्यासाठी हा रूट मार्च घेत असतो. आणि सदरचा रूट मार्च हा आम्ही मान्य वरिष्ठ यांच्या मार्ग मार्गदर्शनाखाली करत असतो. त्यामुळे आमच्या मान्य पोलीस आयुक्तांचे तसे आदेश आहेत, आमच्या वरिष्ठांचे आदेश आहे. त्या अनुषंगाने हा रूट मार्च अ, आपला अंबरनाथ पोलीस स्टेशन ते कोहोजगाव, आपला हा दर्गा, दर्गा ते अ, खुंटवली, खुंटवली गावदेवी, गावदेवी ते बुवापाडा चौकी हा आता आम्ही करत आहोत. आणि नागरिकांना अ, जास्तीत जास्त त्यातून असा संदेश जाईल की पोलीस आहेत आपल्या मदतीला, अ, चोवीस तास आहेत त्यांच्या मदतीला. त्याने अ, सदरची निवडणूक ही भयमुक्त मार्गाने सर्वजण अ, योग्य रीतीने पार पाडू. आणि आम्ही पण अ, आपणास अ, या रूट मार्चने ग्वाही देतो की सदर निवडणुकीमध्ये कोणत्याही प्रकारचे कायदा व सुव्यवस्थेचा अ, प्रश्न निर्माण होणार नाही व भयमुक्त वातावरणामध्ये सदरची निवडणूक पार पडेल.